पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे मेन दिवस, जरांगे पाटील आज नाही का बसणार आहे अं, याला अं, उपोषणाला बसणार आहे. आणि हे पहा आपल्या पुरा मराठी बांधव आलेले आहे तिथं. हे पहा पूर्ण मराठी बांधव इथं आलेले आहेत. आझाद मैदान, आझाद मैदान तिथं आपल्याला जायचं आहे आता. तर आपण तिकडे चाललेलो आहे, थोड्या वेळाने जायचं आहे लगेच. भावांनो, आपले टाके अंबडचे मावळे म्हणजे आपले प्रदीप काका, अमोल भैया, हे काका आणि हे डायरेक्ट म्हणू काय माऊली नाही हो, तसं नाही, तसं काय. हे आपण चाललेलो आहे आता आझाद मैदानावरती जायचंय आणि आज जरांगे पाटील येणार आहे तिथं. चला मग कसं काय काय नाही ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, शेवट लोक बघा. तुम्ही घरी राहता आणि आजोबा पहा किती फॉर्म मध्ये आहे सध्या. आज एकदम खतरनाक विषय झालेला आहे.
हा
हे पहा, नाद नाही करायचा. आणि तुम्ही घरी बसून पाहता माझ्या फक्त टीव्हीवर.
हा.
चाललेलो आहे नाश्ता करण्यासाठी आणि आता नाश्ता बिष्टा झाला का आपल्याला जायचं आहे आझाद मैदान इथे. तर आपण चाललेलो आता आझाद मैदानाकडे. आणि हे पहा मराठी किती चाललेले आहे पूर्ण एकदम करोड, एक करोड तर असणारच, एक करोडपेक्षा जास्त. पण भाई नाद नाही करायचा. हे पहा आपले आपले पलवप्पा पण चाललेले आहेत, आपण संघाचे सारे. आणि प्रदीप दादा झेंडा घेऊन डायरेक्ट आज फुल फॉर्म मध्ये आहेत भाई, विषयच नाही. आज आरक्षण डायरेक्ट भाई आता घेऊनच जायचं, मुंबईतून जायचं नाही तर. आपण आलेलो या हॉटेलमध्ये, आता नाश्ता करायचा आहे आणि मग जायचंय आपल्याला आझाद मैदान इथे. जरांगे पाटील पण आलेले आहेत तिथं, तिकडून गेलेले आहेत ते. आता आपल्या आपणच लेट झालेलो, थोडं जायचंय आपल्याला लगेच आता. पब्लिक, आपण आज ग्राउंडवर तर नाही पोहोचलेलो, पण इथं पोहोचलेलो आहे. आणि इथं पाय राडा कस काय आहे का नाही भाई, पावर आहे भाई, विषय आहे का. आपले माणसं इथं इथं हरण्याची संभावना आहे. कोणचं को हे कोर्ट कोणचं आहे मला ते सांगा आधी, आणि ह्यो माणूस कोण आहे ते बी सांगा. येऊ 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 इथं माणूस आपले कोलबाप्पा न्यूज चॅनल वाले पण आलेले आहेत. आपले पुरे मराठा बांधव इथं जमा झालेले आहेत. आता जरांगे पाटील पण येणार आहे थोड्याच वेळात. गर्दी पहा, गर्दी, क्राऊड पहा तुम्ही भाई, क्राऊड. पब्लिक, आपण आलेलो आता आझाद मैदानात. हे पहा आता तुम्हाला इथला नजारा दाखवतो काय विषय.
हॅलो,
हे नजारा हे पहा, इतके आता लोक जमा झालेले. अजून अर्धे तरी ते अर्ध्यापेक्षा जास्त नाही बरं का, तरी कमी समजू शकतो आपण. तिकडे उगाच चतकुर चतकुर वन फोर पार्ट तिकडे अजून, आणि तो पार्ट जर इकडे आला काय फुल होऊन जाईल सारं. कोणचा
इकडे बघताना सगळ्यांना विनंती आहे, ही आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे.
मराठी बांधव आलेले सारे.
जगाच्या इतिहासामध्ये लाखोंच्या संख्येनं मोर्चे काढले कुणी? फक्त फक्त मराठ्यांनी काढले. जगात नाही दुसरं कुणी ताकद करू शकत, जगात कुणी नाद नाही करू शकत.
हे हे आत्ता टाकलेलं आहे.
मराठा क्रांती मोर्चे जगात लाखोंच्या संख्येत निघाले, पण कुठेही काही अनुचित प्रकार घडला नाही. रस्त्यावर एक कागदाचा तुकडा सुद्धा पडू दिला नाही. ही आपली ओळख आहे. त्यामुळे हे इथं उभे आहेत, त्यांना विनंती आहे की तुमच्यामुळं पाठीमागच्या लोकांना त्रास होतोय, तर आपण काय मिळून उभं टाकायचं असेल तर पाठीमागे जाऊन थांबू.
हे पहा अजून चिखलाची जास्त प्रमाणात नाही टाकलं इथं. हे पहा, हे हे अशी सरकार आहे, आपली व्यवस्था तरी करायला पाहिजे ना ह्यांनी. आज पाटील नाही आलेले इथं. हा पब्लिक, मी आता बसलेलो आहे आणि आपले पाटील आता थोड्याच वेळात येणार आहेत. आता पाहू तुम्ही, मी काही बोलत नाही, तुम्ही पूर्ण कार्यक्रम बघा कसं काय कसं काय नाही. आणि मग पाटील आल्यावर मग आपण पाहू काय विषय.
ऐका सांगतो तुम्हा किमया ही न्यारी, ऐका सांगतो तुम्हा किमया ही न्यारी, अहिल्या देवींचा देवींचा इतिहास लई भारी, अहिल्या देवींचा देवींचा इतिहास लई भारी, देवींचा देवींचा इतिहास लई भारी, अहिल्या देवींचा देवींचा इतिहास लई भारी. ऐका सांगतो तुम्हा किमया ही न्यारी, ऐका सांगतो तुम्हा किमया ही न्यारी, अहिल्या देवींचा देवींचा इतिहास लई भारी, अहिल्या देवींचा देवींचा इतिहास लई भारी, अहिल्या देवींचा देवींचा इतिहास लई भारी.
देवीचा इतिहास लई भारी. मालवा राजाचा करी कारभार, राज्य चालविले काटेकोर, राज्य चालविले काटेकोर, राज्य चालविले काटेकोर. बाप केले दरोडेखोर चोर, त्यांना दिली जमीन पोटभर, त्यांना दिली जमीन पोटभर, त्यांना दिली जमीन पोटभर. तिच्या न्यायाची न्यायाची रीत ही न्यारी, तिच्या न्यायाची न्यायाची रीत ही न्यारी. अहिल्या देवीचा देवीचा इतिहास लई भारी. अहिल्या देवीचा देवीचा इतिहास लई भारी. अहिल्या देवीचा देवीचा इतिहास लई भारी. आमचे कवी मित्र श्री महादेवजी ढमणे यांनी लिहिलेलं हे गीत आहे. खास आपल्यासाठी हे गीत लिहून त्यांनी पाठवलेलं.
आलेले आहेत मित्रांनो, पाटील आलेले आहेत आपले. ताप आलेला आहे पाटलांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ताप आलेला आहे पाटलांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे. सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी जागेवर बसायचं. एकही मराठा या ठिकाणी उभा राहणार नाहीये. एकही मराठा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे. आवाज संसदेपर्यंत येतोय. मी आपल्याला आपल्या आराध्य दैवताची छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घालतोय, कारण हे दैवत आपलं येतोय. दैवताचं स्वागत टाळ्या वाजवून करायचं. सगळ्यांनी खाली बसा. ज्या ठिकाणी जागा असेल त्या ठिकाणी आपण बसून घ्या.
हे पहा.
विनंती पुन्हा एकदा
तर पब्लिक
सगळ्यांना विनंती, आपण खाली बसा. चला चला खाली बसा, खाली बसा, चला.
आता
एकही बांधव उभा राहणार नाहीये. जो मराठा असेल, जो
हे पहा, पूर्ण आपले मराठा बांधव उभा झालेले आहेत.
धन्यवाद. याला बोलतात पाटलांचा मावळा. अरे वा, आता दादांचा थोड्याच वेळात आगमन होणार आहे. तुम्ही मंडळींना एवढं सहन दाखवलाय, एवढा ऊन वारा पावसात सुद्धा तुम्ही शांततेने बसलात. ही जागाची कॅपॅसिटी जरी पाच हजार असली तर याच्या
तिकडे दुसरं ग्राउंड आहे, ते पण जाम झालेलं आहे. ह्यो झेंडा पहा.
खुलं केलेलं आहे. त्यामुळे जागेचा प्रश्न आहे, फक्त
ताप आता खरा इथं आलेला आहे, खरा इथं ताप आलेला आहे आता.
धन्यवाद.
पब्लिक हे पहा, आपली जरांगे पाटील आलेले.
तिथं क्राऊड पा क्राऊड जरांगे. इथं जागा नाही, पहिली गोष्ट बसून घ्यायचा काही विषय नाही बरं का. इथं जागा नाही ग्राउंडवरती आणि जी थोड हे ग्राउंडच लहान आहे आणि दुसरी गोष्ट त्यातली त्यात चिखल आहे सारा खाली, त्यांनी नीट सगळं नाही केलं. हम तुम्हारे साथ है. हे पा क्राऊड पा क्राऊड क्राऊड पा मित्रांनो. वाघ मराठा वाघ मराठा. हे बा बसायला पण जागा नाही राहिली इथं. सेटिंग सेटिंग लाव पैलवान.
कायद्याची भाषा आम्हाला सुद्धा कळते आता. नुसतं कळतं संविधान काय. खाली बसा हे बाय, बाय खाली बसा, हे खाली बसा रे. हा
इथं इथं मॅटर असं झालेलं आहे, जागाच नाही बसायला, जागा नाही खाली झालेलं आहे. हे पा हे इथं सारं चिखल करून ठेवलेलं आहे त्यांनी, हे सगळं नीट नाही केलं. कुठं बसायचं इथं? हे पा हे इथं हे इथं पाटलाचा ताफा येऊ येतोय आता, त्यांची थोडी हे सुरू आहे रॅली जी. ते बघा ते तिथं पाटलांचा ताफा आहे.
हॅलो, सर्वांनी या आवाजाकडे लक्ष द्या. थोड्याच दहा ते पंधरा मिनिटामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांचं आगमन या ठिकाणी होत आहे. कृपया डी झोन सुद्धा आपण रिकामा करायचा आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचं असुरक्षितता अशा प्रकारचं आपल्याकडून वर्तन होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. आपण सर्वांनी इकडे लक्ष द्या. दहा ते पंधरा मिनिटामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्याकडे या ठिकाणी येणारच आहेत. आपल्याला शांतता, संयम आणि शिस्तीने मराठा आरक्षण घेऊन जायचंय, ते पण ओबीसी मधून घेऊन जायचंय. कोणाच्याही भूलथापाला किंवा ठिकाणाला बळी पडू नका. त्याला आपल्याला या स्टेजपर्यंत पोहोचायचंय आणि या सरकारला घाम फोडायचा. घाम तर फुटलाय सरकारला, आता सरकारची चड्डी फिटायचा प्रयत्न आला. आता सरकारला घामच आहे, सरकारची चड्डी फिटायला. त्यामुळे आपण आपला संयम या ठिकाणी बाळगायचा आहे. मित्र, मराठा आरक्षण हे पण ओबीसीतून, ते पण कायद्याने, संविधानात्मक आणि कोर्टाच्या निर्णयाप्रमाणेच आपल्याला मिळणार, आपला अधिकार आहे.
आपल्या बरोबर धनगर समाज आहे, अनेक ओबीसी घटक आपल्या बरोबर आहेत आणि सगळ्यांचा आपल्याला पाठिंबा आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाही मित्रांनो. या ठिकाणी फक्त मला एक म्हणायचं आहे, आपण प्रत्येकाने संयम पाळला पाहिजे, प्रत्येकाने आपापल्या आजूबाजूला.
व्हिडिओ लगेच टाकला असता पण जामच लावलेली, पूर्ण जाम आहे, नेट चालत नाहीये.
आणि मला महानगरपालिकेच्या लोकांना एक विनंती करायची आहे, जे काही संडास बाथरूम या ठिकाणी असेल ते आणून टाका, पाण्याची व्यवस्था करा.
लाईव्ह सुरू केला असता लाईव्ह.
कृपया मुंबईकरांनी भरपूर चांगली व्यवस्था केलेली आहे. मुंबईच्या टीमचं स्वागत आम्ही करतो. पाऊस पाणी चिखल असताना सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला आदरणीय जरांगे पाटलांसाठी आणि आपल्या जरांगे पाटलांसाठी चांगल्या प्रकारची व्यवस्था केली आहे.
नाच करते काय, नाच करते मराठ्यांचा.
मुंबईच्या लोकांसाठी एकदा टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. अरे जोरदार घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय,
मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी दोन आरक्षण.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
दादा आलेले, गाडी दादा आले, रस्ता सोडा.
पाय कसे बसता येईन इथं, कसं बसता येईन? ग्राउंडच आलेला आणि आणि त्यातली त्यात मराठी जास्त आहेत, कसं इथं बसता येईन? याच्यात बसायचं काय? जय. तर पब्लिक आपले संभा काका आणि भाऊ आलेले आहेत भाई, डायरेक्ट मुंबई. विषयच नाही, आपल्याला भेटलेले आहेत ते, एवढ्या क्राऊड मध्ये भेट झालेली आहे. हे आप भाऊ आहे, भलता घाम आलेला आहे इथं, इथं उदास झालेला आहे सारा, इथं भलती गर्दी आहे. मी तर तुम्हाला माहित असेल कालपासून इथंच आहे. हा मग खाली कुठं बसायचं? या पाण्यात बसायचं काय? हे पाणी आता हे पाणी पहा, आणि लोकांना, लोक खाली बसलेले, लोकांना दिसत नाही मागच्या, त्याच्यामुळे उभा बी राहता येत नाहीये. आणि असं पाणी करून ठेवलेलं सारं म्हणजे झालेलं आहे. आणि याच्यात बसायचं का?
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी बसून घ्यावं. आपल्या
हे पहा मित्रांनो, खाली बसायला नाही ते.
आणि ओल्ड ओल्ड परेशान झाले.
एक मिनिटासाठी शांत व्हा. तुम्ही आरडा करू नका हो. मी म्हणतो कोणाचा आरडा येतो पण तुमचा लय मोठा चाललाय. मला काही माहिती आहे द्यायच्या समाजाला, त्याच्यामुळे मला उभा राहून बोलायचं. उपोषण माझं सुरू झालेलं आहे. इकडच्या कोपऱ्यातले बंद करता का बोलायचे?
त्या झाडावर जाऊन बसायला पाहिजे होतं आपण.
इकडचा आरडा करू नका. मला काहीतरी समाजाला माहिती द्यायचं, तुम्ही आरडू नका राहो. समाजाच्या पोरांना पुन्हा एकदा सांगतो, शांत व्हा.
असं राहून देऊ दोन मिनिट.
कुणी खाली बसलं नाही बसलं काही देणं घेणं नाही तुम्हाला, शांत राहा. खाली बस म्हणण्याच्या राड्यात थांबावं तुम्ही. मला संदेश देऊ द्या, दिवसभर बोलतो हो तुम्हाला, मग लोकांना बोलू द्या आधी. तुम्ही कोणाला ए पोरा ए काळे कपडे कशाला खाली बस म्हणतो रे, गप्प बरा आहे, गोंधळ घालतो उगाच कामान धामाचं. काळ्या कपड्यावालेच लोक तुम्ही जास्त बोपाटा करता. मी सांगतोय हे सगळ्यांनी आता लक्षात घ्या. तुम्ही पाच जण खाली बसा, चला बस खाली, उघड बस बस खाली नाही तर बाहेर हो, चल. मला का तुमच्या तोंड सुद्धा ना इकडे बघ, इकडे बघ.
कुठं बस
सगळ्याला आवाज येतोय का?
अय बस सर का
परत म्हणू नका इथं बसलेले कोणी मला ऐकायला नाही आलं. पुन्हा एकदा विचारतो, आवाज सगळ्याला येतोय का? आपलं आमरण उपोषण
जागा नाही बाबा बसायला बी.
मला एक
आलो आलो तू बसायला.
बांधव, इथं जे गोंधळ होतोय तो थांबवा.
आणि इथं पा पाय ठेवायला जागा नाही, पाय ठेवायला पाय ठेवायला जागा नाही.
हा, या गर्दीचा फायदा घेऊन काही चोर मध्ये शिरलेले आहेत. मोबाईल सांभाळा आपले आणि मागे सरका. इथं समोरचे हे समोरचे गोंधळ होतोय, जरा मागे सरकायचं सगळ्यांनी.
हे पा आता
चला चला, पोलीस बांधवांना आपल्याला सहकार्य करायचंय. दादांनी आपल्याकडून शब्द घेतलेला आहे, तो शब्द आपल्याला पाळायचा आहे. मागे सरकायचा आहे. इथं सुद्धा इथं सुद्धा फोटो काढण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी जे तुम्ही करताय हे चूक आहे.
भावांनो, व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेवढे करता येईल तेवढं डायरेक्ट इतकं शेअर करा की आरक्षण नुसतं शेअर केल्याने भेटलं पाहिजे, इतक्या लोकांना
हे करू नका मराठा बांधवांनो, बाजूला सरका, तुमच्यामुळे त्रास होतोय. तुम्ही बाजूला व्हा, मीडियाला त्यांचं काम करू द्या.
भेटू आता पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.
इथून.